Start.
Praise Lord. प्रभू येशूच्या नावाला मी धन्यवाद देतो, त्याच्या नावाला अधिकाधिक उंच करतो. प्रभूमध्ये मी दोन हजार सोळा साली माझ्या मुलगीच्या साक्षीद्वारे मी आलो. दोन हजार सोळा साली माझ्या मुलगीचे युरिन युरिन ब्लॅडर फंक्शन आणि किडनीची समस्या होती. त्यासाठी पास्टर सुभाष माने यांनी तिच्यासाठी प्रार्थना केली आणि तिच्या प्रार्थनेद्वारे त्यांच्या प्रार्थनेद्वारे तिला आरोग्य मिळालं आणि त्याद्वारे माझा प्रभूवरचा विश्वास वाढत गेला आणि या मंडळीमध्ये स्थिर करण्यात पास्टर सुभाष माने यांचा खूप मोठा मला आधार लाभला. या मी हळूहळू विश्वासात वाढत होतो. दोन हजार एकवीसपर्यंत सर्व काही ठीक चालू होते, परंतु दोन हजार एकवीस ऑगस्टमध्ये असा आम्हाला आणि आमच्या मंडळीला खूप मोठा धक्का बसला, कारण पास्टर सुभाष माने आमच्यामधून निघून देवाच्या घरी गेले. आम्हाला कोणत्या प्रकारचा आधार नव्हता. त्यामुळं आम्ही काय करावं या चिंतेत असताना देवाने आमच्यासाठी एक नवीन पाळक निवडला, ते म्हणजे पास्टर अंतोनी. प्रभूने त्यांना आमच्यासाठी एक मेंढपाळ म्हणून निवडले. त्यांच्याद्वारे प्रभूने दोन हजार बावीसमध्ये आमच्यासाठी एक पुनर्बांधणीचं वर्ष केलं. आमची मंडळीची पुनर्बांधणी केली. आमच्या सर्वांना त्यांनी आधार दिला, त्यासाठी प्रभूला धन्यवाद देतो. असंच चालू असताना दोन हजार तेवीसमध्ये पास्टर अंतोनी यांना देवाकडून पाऊस हा शब्द मिळाला. त्या पाऊस या शब्दाद्वारे ते त्यांनी आमच्या मंडळीचे पोषण करत होते. परंतु त्याचवेळी माझ्या जीवनात असं काही घडलं की मी त्या पोषणापासून दूर गेलो. मी मंडळीच्या सानिध्यात न राहता सैतानाने माझ्या जीवनाचा ताबा घेतला आणि मी ऑनलाईन गॅम्बलिंगच्या ह्याच्यात सापडलो. गॅम्बलिंगमध्ये मला जवळजवळपास तीन लाख रुपये मिळाले, पण हे तीन लाख रुपये ही माझी फसवणूक होती हे मला काही कळालेच नाही. या फसवणुकीमध्ये मी अडकत गेलो आणि ह्याचं मला कधी ते दुप्पट द्यावं लागतील याचा विचार देखील माझ्या मनात आला नव्हता. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये हे पूर्ण तीन लाख आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखी तीन लाख असे मला सहा लाख रुपये त्यांना द्यावं लागले. यामधून आमची माझी माझ्या कुटुंबाची खूप मोठी आर्थिक फ फसवणूक झाली आणि त्यामुळे आम्हाला खूप टेन्शन आलं आणि या टेन्शनमधून आम्ही सावरतो का नाही असं वाटत होतं आणि ही गोष्ट आम्ही कोणालाही बोललो नव्हतो. परंतु माझ्या पत्नीनं सिस्टर प्रीती यांना जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये फोन केला आणि सर ही जी काही घडलेली हकीकत होती त्यांना सांगितली. त्या त्यावेळी सिस्टर प्रीती आणि पास्टर अंतोनी आमच्या घरी आले आणि आमचे सर्व घडलेले हकीकत आमच्याकडून जाणून घेऊन आमचं सांत्वन केलं त्यांनी आणि आमच्या या घडलेल्या आर्थिक स्थितीसाठी त्यांनी आमच्यासाठी प्रार्थना केली. प्रार्थनेद्वारे आमचं कुटुंबाचं खूप मोठं टेन्शन कमी झालं आणि त्यांच्या प्रार्थनेमुळे आमच्या घरात एक प्रकारची शांतता आली आणि त्यांनी जो काय आमचा लॉस झाला त्याबद्दल त्यांनी आमच्यासाठी खूप मनापासून प्रार्थना केली आणि त्या प्रार्थनेमुळे आमचं जे काही टेन्शन होतं ते पूर्ण कमी झालं आणि आम्हाला जो वर्षभर जे काही आम्हाला जे कमतरता भासणार होती ती कसल्याही प्रकारची कमतरता भासली नाही. एक प्रकारचं आमच्यासाठी अलौकिक पुरवठाच असा देवाने केलेला होता. एवढी मोठी रक्कम जवळपास सहा लाख रुपये जे पैसे होते ते पूर्णपणे आम्ही ते देऊ शकलो, कारण हे फक्त पास्टर आणि प्रीती सिस्टर यांच्या प्रार्थनेमुळे देवानं आम्हाला त्यात अलौकिक असा पुरवठा केला, त्याबद्दल त्यांना कोटी कोटी धन्यवाद. माझी दुसरी साक्ष अशी आहे की माझ्या कामासंदर्भात आहे. आस्थापनेत काम करत होतो, त्या ठिकाणी आमच्या कंपनीद्वारे जो काही सर्वोत्कृष्ट पेमेंट होता, स सर्वात जास्त पेमेंट होता तो मला होता पेमेंट. आणि तो पेमेंट जास्त असल्याकारणाने तिथील आमच्या कंपनीचे सुपरवायझर यांनी ते त्यांचा माणूस त्या ठिकाणी लावण्यासाठी हालचाली सुरू केल्या आणि त्यांनी त्यांचा माणूस देखील तिथं लावला. जवळजवळ मार्च दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी त्यांचा माणूस तिथं लावला आणि तिथून मला त्यांनी बाहेर काढून दुसऱ्या ठिकाणी जॉब शिफ्ट केला माझा. ज्या ज्या ठिकाणी मी कामाला होतो तिथल्यापेक्षा मला एक दोन तीन हजार रुपये तिथं कमी मिळणार होते, पण प त्या कामातून मला बाहेर जाण्याची इच्छा नव्हती. आणि या या स संदर्भात मी पास्टरांना बोललो होतो, त्यांनी माझ्यासाठी प्रार्थना केली होती की सर्व काही ठीक होईल आणि त्यांनी प्रार्थना केली होती, तुम्ही ब्रदर टेन्शन घेऊ नका, अशा अशा पद्धतीने मला त्यांनी सांग सांत्वन देखील केलं होतं. परंतु दोन हजार चोवीस मार्चमध्ये तिथून मग मला दुसरीकडे शिफ्ट केलं आणि ते काम ज्या जे ज्या ज्या ठिकाणी मी जुन्या त्या कामावर काम करत होतो ते काम बघा देवाच्या कृपेनं फक्त डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतच चाललं आणि ते काम बंद झालं. मग यात देखील प्रभूची किती मोठी योजना होती की मला तिथून त्यांना बाहेर काढलं आणि दुसरीकडे मला तिथं शिफ्ट केलं देवानं आणि माझा आर्थिक प्रवाह अखंडपणे चालू ठेवला. परमेश्वराला मी कोटी कोटी धन्यवाद देतो आणि पास्टरांच्या प्रार्थनेसाठी, कारण त्यांच्या प्रार्थनेद्वारे मी आज जे काही ते अलौकिक पुरवठ्याचा अनुभव घेत आहे, आर्थिक प्रवाहाचा जो अनुभव घेत आहे अखंडपणे, तो फक्त त्यांच्या प्रार्थनेद्वारेच घेत आहे. धन्यवाद. मी या सर्व साक्षीसाठी प्रथम देवाला खूप खूप धन्यवाद देतो, कारण प प्रभूने या खूप मोठी साक्ष माझ्या जीवनात घडवले. त्याचबरोबर मी पास्टर अँथनी आणि सिस्टर प्रीती यांचे देखील आभार मानतो, कारण त्यांनी आमच्यासाठी आमच्या कुटुंबासाठी प्रार्थ सतत प्रार्थना केली, त्यासाठी त्यांचे देखील मी आभार मानतो.